नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर उद्या आहे ग ganesh chaturthi, म्हणजे बघा उद्या सोळा तारीख आहे शुक्रवारी, म्हणजे आपली संकष्टी चतुर्थी येते, जी की आपल्या प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये चतुर्थी येते.
ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय ओम श्री गणेशाय नमः, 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 ओम श्री गणेशाय नमः.
तर बघा आपल्या भगवान गणेशांना विघ्नहर्ता मानले जाते. तर आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्याला खूप छान उपाय करायचे आहेत, ज्याने तुमचे उप जे काही मनोकामना आहे तर ते नक्कीच पूर्ण होताल. तुमचे काही संकट असेल, अडथळे दूर करणारा देव म्हणजे आपला विघ्नहर्ता आपला गणपती बाप्पा असतो. आपण प्रत्येक वेळेस चतुर्थी करतो. ज्या घरामध्ये बघा प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी केली जाते त्या घरामध्ये खरंच कशाचीच कमी पडत नाही, कारण गणपतीला विशेष महत्त्व आहे. बघा आता ज्येष्ठ महिन्यात येणारी चतुर्थी म्हणजे एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. जसे की आता हा वैशाख महिन्यातली चतुर्थी आहे. तर बघा आपल्याला भ भगवान गणेशांची नियमित पूजा केली तरी जीवनातले संकट कमी होतात आणि सुख समृद्धी येते. त्याच प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला जी काही चतुर्थी येते तर त्या चतुर्थीला उपवास करतात, विधियुक्त भगवान गणेशांची पूजा करतात, त्यांचे आशीर्वाद मिळतात. परत म्हणजे संकष्टी चतुर्थीचे शुभ आपल्या वेळेमध्ये आपण किंवा चंद्रोदयाची पूजा करतो, तर आपण चंद्रोदयांचा पण पूजा केली जाते, आपण त्यांचे पण आशीर्वाद घेतले जातात. बघा संकष्टी चतुर्थीची विशेषता म्हणजे भगवान गणेशांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातली सर्व संकटे दूर करण्यासाठी साजरी केली जाते. हे व्रत केवळ अडथळे दूर करत नाही तर इच्छा पूर्ण देखील करते. या दिवशी खऱ्या अर्थाने उपवास आणि प्रार्थना केल्याने घरात आनंद, शांती, समृद्धी येते. तर आपल्याला त्यामुळे आपल्याला जे काही उपाय आहे तर ते करायचे आहेत. तर ते उपाय आपल्याला अशा प्रकारे करायचे म्हणजे संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला इच्छा एका पानावर लिहून ते गणपतीच्या जवळ ठेवायचे आहे आणि ते दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जन करायचं आहे, किंवा तुम्ही घरामध्येही ठेवू शकता. एका चांगल्या स्वच्छ ठिकाणी तुम्ही ते लिहून ठेवायचं, जे लिहून ठेवली तुमची इच्छा तर ते ठेवायचे आहे. तर इच्छापूर्ती आपल्याला गरजूंना दान द्यावे द्यावे. जर मनात कुठलाही वाईट विचार न करता आपण दान केल्यावर त्याचाही तुम्हाला पुण्यफळ मिळते. त्या दिवशी च रात्री जी चंद्रोदय असतं म्हणजे त्या उद्याचा चंद्रोदय दहा दहा वाजून चोवीस मिनिटाला आहे, तर त्या दिवशी चंद्राला पाण्यात थोडंसं दूध साखर टाकून ते पाणी अर्ध देणे हे खूप फलदायी उपाय आहे. तर या उपाय जर केला तर तुमच्या मनातले सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण बघा आपले गणपती बाप्पा पू सर्वप्रथम पूजनीय आहे, म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये किंवा शुभ कार्यामध्ये सर्वप्रथम आपण गणपतीची पूजा करतो, त्यानंतर पुढचे सर्व कार्यक्रम पार पडतो. त्यामुळे आपले जे काही विघ्नहर्ता देवता आहे त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण सर्व काही इच्छा बोलायच्या आहेत आणि ते आपल्या गणपती बाप्पाचे प्रार्थना करायची आहे.
बघा, ज्या दिवशी आपल्याला गणप आपली गणेश चतुर्थी असते त्या दिवशी लवकर सकाळी उठायचे, स्नान करायचं आहे, गणपतीसमोर उपवास करण्याचा संकल्प करा, पूजास्थळी स्वच्छ करा, गणपतीची प्रतिमा स्थापित करा आणि गणेश गणेशांना गंगाजलाच्या शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यावेळेस पे लाल कपडे घालायचे आहेत आपल्याला, चंदन, हळद, कुंकू आणि सजवा. त्यामुळे दुर्वा आणि पिवळे लाल फुलं अर्पण करा. म्हणजे जसं की आपले जास्वंदाचं फूल आपण अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे आणि देवाला जे काही आवडते मोदक आहेत किंवा मिठाई अर्पण करायचे आहे, धू दिवा धूप लावून आरती करायची आहे, गणेशांचा मंत्र जपही करायचा आहे. तर आपल्याला ज्या दिवशी आपल्याला अकरा वेळेस किंवा तीन वेळेस किंवा पाच वेळेस आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळेस जप करायचा आहे किंवा ओम वक्रतुंडाये नमः, ओम वक्रतुंडाये नमः हे पण तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. त्या दिवशी रात्री चंद्रोदयाची जे काही तुमचं टाईम आहे आपला दहा चोवीसला ते पूजा करायचे आहे आणि त्यांना जे तुम्ही मी सांगितले उपाय तर ते आपल्याला पाणी पाणी अर्धे द्यायचं आहे. चंद्रा तर चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर व्रत सोडायचे आहेत, म्हणजे सात्विक अन्न घ्यायचे आहेत, जे की आपण नैवेद्य दाखवून आपण त्याचं उपवास सोडायचा आहे. इतर या या गोष्टी तुम्ही उपाय करा, नक्कीच तुमचे जे काही तुम्हाला सांगितले आहे तर ते उपाय नक्कीच करा आणि आपल्या गणेशांचे आशीर्वाद नक्कीच तुम्हाला लाभेल. तर बघा, आपल्या गणेशांची विघ्नहर्ता असल्यामुळे आपली सर्व इच्छा पूर्ण करणारा देवताही म्हटलं जातं. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये खूप यश येतं. ते विद्यार्थीही तुम्ही विद्यार्थ्यांनी जर जरूर आपल्या गणेश अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीची विधियुक्त पूजा करा आणि आशीर्वाद खूप घ्या. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.